आजचा भाग भावनिक आणि नाट्यमय वळणांनी भरलेला होता. संजीव आणि मिनलच्या नात्यात नवीन संघर्ष निर्माण झाला आहे, ज्यामुळे त्यांचे वैवाहिक आयुष्य एका मोठ्या परीक्षेत सापडले आहे. त्यांच्या नात्यात प्रेम फुलत आहे की दुरावा वाढत आहे? चला पाहूया काय घडलं आजच्या भागात. मिनलचा संशय, संजीव अजूनही तिच्यावर प्रेम करतो का? मिनलच्या मनात संजीवबद्दल अनेक प्रश्न आहेत. त्याच्या काही अलीकडच्या वागण्यामुळे तिच्या मनात शंका निर्माण झाली आहे की तो खरंच तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारतोय का, की फक्त समाजाच्या आणि कुटुंबाच्या दबावामुळे त्याने हे लग्न स्वीकारले आहे. आजच्या भागात मिनलला संजीवच्या फोनवर एका अनोळखी नंबरवरून आलेला एक संदेश दिसतो. तो वाचून ती गोंधळून जाते. तिला वाटते की संजीव अजूनही त्याच्या भूतकाळाशी जोडलेला आहे आणि त्याला हे लग्न मान्य नाही. ती विचार करते, आपण खूप मोठी चूक केली आहे का? संजीव कधीच आपल्यावर प्रेम करणार नाही का? संजीवची गोपनीय भेट मिनलला धक्का बसतो. संजीव संध्याकाळी घराबाहेर जातो आणि कोणाला तरी भेटतो. मिनलला त्याच्याबद्दल संशय असल्याने ती त्याचा पाठलाग करते आणि बघते की तो एका मुलीशी बोलत आहे. ती मुलगी कोण आहे? संजीव तिच्याशी एवढा गुपचूप का भेटतोय? मिनलच्या डोळ्यांसमोर तिच्या सर्व शंका खरी ठरत असल्यासारखं वाटतं. तिच्या हृदयाला एक मोठा धक्का बसतो. संजीवचं सत्य, तो खरंच कोणाला भेटतोय? मिनल जे काही बघते त्यावरून ती दुखावते आणि घरी जाऊन संजीवशी भांडायला लागते. ती त्याला विचारते, तू मला अजूनही पत्नीसारखं मानत नाहीस, मग हे लग्न का केलंस? संजीव देखील संतापतो आणि उत्तर देतो, तू समजून घ्यायचं कधी शिकणार आहेस? मी तुझ्यावर प्रेम करतो, पण तू नेहमीच शंका घेत असतेस. मग तो सत्य सांगतो, तो ज्याला भेटायला गेला होता ती त्याची बहीण होती. ती काही वर्षांपूर्वी कुटुंबापासून दूर गेली होती आणि आता परत आली आहे. मिनलला कळतं की तिने चुकीचा गैरसमज केला. ती स्वतःवरच रागावते, पण आता तिला माफीनामा मागायचा आहे. शेवटचा मोठा ट्विस्ट, मिनलचं प्रेम कबूल. मिनलला आता जाणवतं की संजीव खरंच तिच्यावर प्रेम करत आहे, पण तिच्या शंका आणि चुकीच्या समजांमुळे त्यांच्यात दुरावा निर्माण झाला होता. ती संजीवकडे जाऊन त्याच्याशी मनमोकळं बोलते, माझी चूक झाली, मला वाटलं तू मला कधीच स्वीकारणार नाहीस. संजीव तिच्या डोळ्यात बघून म्हणतो, मी आधीपासूनच तुझ्यावर प्रेम करतो, पण तुला ते कळायला उशीर लागला. त्यांचा हा संवाद खूप हृदयस्पर्शी असतो. ते दोघेही आता एकमेकांसाठी तयार आहेत आणि खरी प्रेमकथा सुरू होते. पुढील भागात काय होईल? मिनल आणि संजीव यांचे नाते आता अधिक घट्ट होईल का? त्यांच्या वैवाहिक आयुष्यात अजून कोणते अडथळे येणार? नवीन वादळ त्यांच्या नात्यावर प्रभाव टाकणार का? उद्याच जाणून घ्यायला पाहिलं चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा महोदय.